मधुबन रेसिडेन्सी, राहता शहरात collector NA 2 BHK luxury bungalow row house व अमोल हाईट्स व्यावसायिक कमर्शियल कॉम्प्लेक्स. उपलब्ध सुविधा: प्रकल्पाच्या बाजूने वॉल कंपाऊंड, 10,000 स्क्वेअर फुटांचं हिरवगार गार्डन, कॉन्क्रीट रस्ते, street light, children play park, green gym, security cabin, underground drainage, underground MSEB line, market, school bus stand 5 मिनिटांच्या अंतरावर. प्रसाद डेव्हलपर्स, अनिल काका जोशी वाकडीकर, केदार जोशी वाकडीकर. अगदी मोजकेच रोहाऊस शिल्लक. बुकिंगसाठी संपर्क 9970070092, 9823235623.
शिर्डी येथील श्री साईबाबांच्या दरबारात देशविदेशातून लाखो भक्त नतमस्तक होतात. श्रद्धा आणि सबुरीचा संदेश देणाऱ्या साईबाबांच्या झोळीत भक्त आपल्या ऐपतीप्रमाणे आणि श्रद्धेपोटी भरभरून दान अर्पण करत असतात. याच श्रद्धेचा प्रत्यय आज पुन्हा एकदा आलाय. बीड जिल्ह्यातील एका साई भक्तानं बाबांच्या चरणी मौल्यवान सुवर्णहार अर्पण केला. बीड जिल्ह्यातील कोठारबन येथील रहिवासी आणि साईभक्त श्री धनराज रावसाहेब मुंडे यांनी आज 14 फेब्रुवारी रोजी श्री साईबाबांच्या चरणी आपली श्रद्धा व्यक्त केली. त्यांनी 59 ग्राम वजनाचा अत्यंत कलाकुसर आणि आकर्षक नक्षीकाम असलेला सोन्याचा हार साईबाबांना अर्पण केला. या सुवर्णहाराची बाजारभावाप्रमाणे किंमत 8,42,520 रुपये इतकी आहे. हा मौल्यवान हार श्री धनराज मुंडे यांनी श्री साईबाबा संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी श्री गोरक्ष गाडीलकर यांच्याकडे अधिकृतरित्या सुपूर्द केला. यावेळी संस्थांच्या वतीनं रितसर प्रक्रिया पूर्ण करून हे दान स्वीकारण्यात आलं. साईबाबांच्या चरणी एवढ्या मोठ्या मूल्याचं दान अर्पण केल्याबद्दल संस्थांच्या वतीनं कृतज्ञता व्यक्त करण्यात आली. मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांनी देणगीदार धनराज मुंडे यांचा शाल आणि श्रीफळ देऊन यथोचित सत्कार केला. यावेळी संस्थांचे इतर पदाधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते. साईबाबांच्या चरणी दररोज विविध स्वरूपात दान येत असतं, मात्र अशा प्रकारच्या कलाकुसर असलेल्या दागिन्यांमुळे संस्थांच्या तिजोरीत आणि बाबांच्या वैभवात मोलाची भर पडती आहे.
साईराम. मी धनराज रावसाहेब मुंडे, राहणार कोठारबन, तालुका वडवणी, जिल्हा बीड येथील रहिवासी आहे. मी गेली 7-8 वर्षापासून बाबांचा भक्त आहे. तर बाबांच्या बाबतीमध्ये तर जे मागितलं किंवा बाबांना देणे एवढं इथपर्यंत सगळा प्रवास मला शब्दात सांगता येणार नाही. बाबांचे आशीर्वाद कायम माझ्या पाठीशी आहेत, माझ्या कुटुंबियाच्या पाठीशी आहेत. आणि माझा नवस म्हणता येणार नाही, पण मी बाबांना म्हणलं होतं की मला असं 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 झालं पाहिजे, तर बाबांनी जे मागितलं त्याच्यापेक्षा डबल मला दिलं. त्याच्यामुळं मी बाबांना खूप खूप धन्यवाद देतो. बाबांचे आशीर्वाद माझ्या पाठीशी राहतील.
ओम साईराम.
श्रीराम पार्क, राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव 15 एकर भव्य NA प्रकल्प. NA plots खरेदी सुरू, मोजकेच प्लॉट शिल्लक, तसेच कर्ज सुविधाही उपलब्ध. प्लॉटची वैशिष्ट्ये: अंतर्गत 50 फूट व 30 फूट रस्ते, street light, garden, jogging track, आकर्षक लँडस्केपिंग, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, सर्व सुखसोयी, नयनरम्य परिसर. मग आजच प्लॉट बुक करा. 9623899191, 9623659191. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेडचिली समोर, राहता, जिल्हा अहिल्यानगर.